नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, स्वामींची सेवा करताना या चुका करू नये, कारण स्वामींची सेवा करताना काही गोष्टींचं भान ठेवलं तर आपल्याला काही बाह्यकृतीबरोबरच अंतःकरणापासून होणारी भक्तीची आणि श्रद्धेची प्रक्रिया आपल्याला नक्की जाणवेल आणि काही चुका टाळल्यास ही सेवा अधिक शुद्ध आणि पवित्र आणि प्रभावी होणार आहे. म्हणून स्वामींची सेवा करताना या चुका आपण नक्की टाळाव्यात. पहिली गोष्ट म्हणजे अहंकार दाखवू नका. सेवा करताना मीच करतो, माझ्यामुळेच होतं असा अभिमान मनात आणू नका. सेवा ही स्वामींच्या कृपेनेच होत असते हे ध्यानात ठेवा. सेवा करून प्रसिद्धी किंवा मान मिळवण्याची अपेक्षा ठेवू नका. सेवा ही प्रसिद्धीसाठी नसते, तर ती निस्वार्थ असावी. लोक काय म्हणतील याऐवजी स्वामी समाधानी होतील का हे पहा. स्वच्छतेकडे दुर्लक्ष करू नका. मठात किंवा मंदिरात सेवा करताना स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. शारीरिक आणि मानसिक स्वच्छता दोन्ही आवश्यक आहेत. दुसऱ्यांची निंदा टीका टाळा. दुसऱ्या सेवेकऱ्यांवर टीका करणं, द्वेष भावना बाळगणं ही सेवा भ्रष्ट असते. सर्वांवर प्रेम करा, आदर ठेवा. नियम मोडू नका. स्वामींच्या मठातील नियम, वेळा, विधी यांचं पालन करा. अनुशासन पाळणं हीच खरी सेवा आहे. स्वामींना व्यवसाय किंवा सुविधा म्हणून वापरणे टाळा. केवळ स्वतःचे लाभ, चमत्कार मिळावे म्हणून सेवा करणं हे चुकीचं आहे. ही भक्ती आहे, देवाणघेवाण नाही. सेवेत मन नाही तर शरीरच असेल तर ती खरी सेवा नाही. म्हणजेच मन दुसरीकडं आणि शरीर सेवा करत असेल तर त्याचा काहीही उपयोग नाही, त्यात भाव नसतोच. सेवेसोबत भावना, श्रद्धा आणि प्रेम हवे. सेवेमध्ये घाई किंवा कंटाळा करू नका. सेवा करताना वेळ लागला, श्रम पडले तरीही तो आनंदाने करा. कंटाळवाणा किंवा केवळ काम उरकण्यासाठी केलेला आपला उपक्रम हा फळदायी नसतो. सेवा करताना काय करावं तर प्रेम, श्रद्धा आणि नम्रतेने सेवा करावी. स्वामी साक्षात आपल्या समोर आहेत या भावनेने आपण प्रत्येक कृती करावी. सतत स्वामींचे स्मरण करावे. जे काही करतो आहे ते त्यांच्याच कृपेनेच करतो आहे ही मा भावना आपल्या मनात असावी. श्री स्वामी समर्थांच्या सेवेत शुद्ध मनाने राहिल्यास त्यांची कृपा निश्चित मिळते. तुमचं सेवापद यशस्वी हो हीच शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.